नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर यशवंत मनोहर लिखित रमाईच्या सातव्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले
कोलंबिया विद्यापीठ, न्यूयॉर्क. प्रिय रामू, सप्रेम नमस्कार. मी सुखरूप पोहोचलो, चिंता नसावी. मला अमेरिकेत शिक्षण घ्यायला येण्याची जी संधी मिळाली तिचे आपण आभार मानले पाहिजेत. ही गोष्ट कदाचित नवा इतिहास जन्माला घालणारी ठरेल. बोट सुरू होताना तुझ्या डोळ्यातील हसवं पाहिले मी, मलाही गलबलून आलं. पण रमा, हे विरह आणि हे दुःख आपल्याला मोठं करणारी आहेत. जी दुःख आपल्याला प्रकाशात नेतात त्यांचे आभार मानायचे असतात रमा. अशा दुःखांनी दुःखी व्हायचं नसतं. रामू, मी वणव्यातून धावण्याची प्रतिज्ञा केली आहे. या शर्यतीत मी जिंकलो तर आपल्या देशाला मी उजेडात उभं करीन, तिथल्या गुलामीची कबर बांधीन. या लढाईत मी हरणार नाही, यासाठी तू माझ्या पाठीशी उभी राहायला हवीस रमा. दुःखातूनच वाट काढायची आहे. रामू, मला नवे पंख येत आहेत असं वाटतंय, पोलादाचे पंख.
चांदणं फुलवलं आगीतही. भीमराव रमावर अपार प्रेम करीत. तिला प्रेमानं ते रामू म्हणत. रमाबाईनं त्यांच्यासाठी खाल्लेल्या खस्तांची जाणीव त्यांना होती. आपण रमाच्या सहवासात फार राहू शकत नाही, तिला आपण फारसं संसार सुख देऊ शकत नाही, याबद्दल भीमरावांना कधीकधी खूप वाईट वाटे. ते म्हणत, मी परदेशी शिकायला गेलो तेव्हा रमानंच प्रपंचाची सर्व जबाबदारी घेतली, काळजी वाहिली. या काळजीतून अजूनही तिची मुक्तताच होत नाही. रमा ममताळू आहे, सुशील आहे आणि माझ्यासाठी तर ती सर्वस्वी आदरणीय आहे. तिच्या सहवासात चोवीस तासांमधला अर्धा तासही घालविता येत नाही, याबद्दल मला खूप वाईट वाटतं. खरं आहे, रमाबाईनं खूप भोगलं नवऱ्यासाठी. एकोणीसशे तेवीसपर्यंत भीमराव दोनदा परदेशी गेले. पहिल्या वेळी चार वर्षे आणि दुसऱ्या वेळीही तेवढीच वर्षे ते परदेशात होते. या दोन्ही वेळी रमाला खूप हाल अपेष्टा भोगाव्या लागल्या. यावेळी रमाईनं कष्टांचे डोंगर उपसले. नवऱ्याच्या गैरहजेरीत विधवा जावेला आणि तिच्या मुलांना अंतर दिलं नाही. त्यांचं तिनं उत्तम पालनपोषण केलं. एका लुगड्यावर दिवस काढले. मोठ्या काटकसरीनं संसार केला. दारिद्र्य झेललं. पोरांचे आजार झाले, त्यांचं रुसणं फुगणं होई, हे सर्व रमानं केलं. यावेळी तिनं उपास तापास केले. दर शनिवारी रमा उपास करी, प्रत्येक पौर्णिमेला उपास करी. या उपासामागं नवऱ्याला मोठं यश लाभावं हे कारण होतं, तो सुखी राहावा हे कारण होतं. पण अनेक दिवस रमानं भिजवलेली उडदाची डाळ खाऊन आणि पाणी पिऊन काढले. या काटकसरीमागं अडचणी होत्या. कधी एका सांजेलाच ती जेवली, कधी अर्धपोटी राहिली, कधी काहीही न खाताही राहिली. काय करणार, काहीच करता येत नव्हतं. हा संसार मोडू नये, तो उभा राहावा यासाठी रमाई अशी जळत होती, झिजत होती. रमाईनं शेण वेचलं, गोवऱ्या वेचल्या, सरपणासाठी वणवण केली. दोन दोन कोस ती पायपीट करी. पोई बावडीतून ती दादर माहीमपर्यंत जाई. नवरा बॅरिस्टर व्हायला विलायतेला गेलेला. एवढ्या मोठ्या माणसाची बायको सरपणाचे भारे डोक्यावर वाहून नेते असे लोकांनी म्हणू नये, आपल्या नवऱ्याच्या नावाला उणं येऊ नये म्हणून रमाबाई संध्याकाळी अंधार पडल्यावर निघत. दादर माहीमपर्यंत जात आणि रात्री आठ नऊ वाजेपर्यंत सरपणाचे भारे घेऊन येत. कधी पहाटे जात आणि सूर्योदयापूर्वीच परत येत. अनेकदा त्यांनी मोलमजुरी केली. रमाबाई कधी कधी शेण वेचायला आणि गोवऱ्या थापायला वरळीला जात. रात्री आठ आठ वाजता परत येत. रमाई बाजरीच्या चार भाकरी करीत असे. त्यातली एक ती मुकुंदाला देई, एक यशवंतला देई आणि एक भाकर शंकरला दिली जाई. चौथी भाकर तिघी जणी खात. गौरा, लक्ष्मी या दोघी तिच्यासोबत या चौथ्या भाकरीच्या वाटेकरी असत. कधी या वाट्यासोबत थोडा थोडा भात असे. अनेकदा भाजी नसायचीच. चटणी वा कांदे यावरच खूपदा भागवलं जाई. केव्हा केव्हा तर या सर्वांना केवळ रात्रीचं जेवण मिळे आणि तेही अर्धपोटी. दारिद्र्य रमाईला असं खात होतं. गरिबी तिची कठोर परीक्षा घेत होती. रमाई जळत जरूर होती, पण हरत नव्हती. पाऊल मागं घेत नव्हती. रमाईचं हे जळणं तिचा सूड घेणाऱ्या परीक्षेलाच पराभूत करीत होतं. पोईबावडीच्या चाळीतील बायका रमाईला कधी कधी चिडवीत. त्यांना काय माहीत रमाईचा अर्थ, त्यांना काय माहीत रमाईच्या कष्टाचे भवितव्य. या बायकांच्या अंगावर सोन्याचे दागिने असत, दागिने हातात असत, कानात असत. या बायकांचे संसार सामान्य होते, पण या बायका रमाईला आमचे नवरे किती छान आहेत, आमच्या अंगावर सोनं नाणं आहे, एखादी म्हणे. दुसरी म्हणे, काय करायचं शिक्षण, बायकोला भिकेला लावलं त्या शिक्षणानं. बायको शेण थापायला जाते आणि नवरा बॅरिस्टर व्हायला विलायतेला जातो. काय करायचं अशा शिक्षणाचं? तिसरी तिरसटपणे म्हणे. कायतरी बाई, गुंजभर सोनं नाही माऊलीच्या अंगावर, केवढा हा बायकोच्या जीवाला वनवास. तिसरी कीव करत बोले. बायका अशा टोमणे मारत. रमाई कधी उलटून बोलत नसे. ती हे सर्व सहन करी. तिला या बोलण्याचा उलट आता आनंद वाटे. रमा एवढ्या दारिद्र्यात जळली, पण घरच्यांना तिनं त्याची झळ लागू दिली नाही. बाहेरच्याही कोणापुढे तिनं पदर पसरला नाही. ती स्वाभिमानी होती, मुकाट मनानं जळणारी होती. तिनं स्वतःला झिजवलं, पण कोणापुढे भीक मागितली नाही. ती बाणेदार होती. जीवाचा एवढा भयंकर आटापिटा होत होता, जीव घामाघूम होत होता, पण रमाईनं मनाची शांती ढळू दिली नाही. हा भयंकर वनवास भोगला, वाळवंट तुडवलं, पण घराचा एकोपा ढळू दिला नाही. घराचं घरपण शाबूत ठेवलं. मनात ती म्हणायची, आता कसली तक्रार, या सावलीनं वादळाला वचन दिलं आहे, सोबत करायचं वचन. आता मागं पाऊल घ्यायचं नाही. डोळे साहेबांच्या आठवणीने रडवेले होत, जीवाची आग होई, पण रमाईच्या तोंडून असे धन्यतेचे उद्गार निघत.
जीवाची ससे होलपट होई, पण असे सुखाचे उद्गार रमाईच्या तोंडून निघत. तिचा वेगळाच दागिना घडत होता, युगप्रवर्तक दागिना. तिनं एकदा भीमरावांना पत्रात लिहून कळवलं, बायका माझ्या गरिबीची चेष्टा करतात, माझ्या अंगावर सोन्याचा एकही दागिना नाही म्हणतात. भीमरावांनी तिला लिहून कळवलं, रामू, कोणालाही मिळाला नसेल असा दागिना कदाचित तुला मिळेल. अशा कोट्यवधी लोकांच्या गळ्यातला तूच एक दिवस दागिना होशील. रामू, माणसाला दुःख मोठं करतात, सुख माणसाला मोठं करीत नाहीत. ज्यांना मोठं व्हायचं असतं ते लोक दुःखाचे आभार मानतात. रमा, या दुःखाचे तू आभार मान, हे दुःख तुला उजेडात घेऊन जातील. पत्र लिहिताना साहेबांच्या डोळ्यात आसवं जमली होती. नवऱ्याचं पत्र वाचताना रमाईचे डोळे भरून आले होते. असे हे प्रेम, अशी ही साथ. एकोणीसशे तेवीस सालची गोष्ट. लंडनमधला आपला अभ्यास बाबासाहेबांनी पूर्ण केला होता आणि ते भारतात परतणार होते. त्यांच्या येण्याची चर्चा सुरू झाली होती. बाळाराम बाबासाहेबांचे वडील बंधू. त्यांनी घरातील सर्वांना नवे कपडे घेतले. बाबासाहेबांचं भारतात येणं हा आंबेडकर कुटुंबासाठी उत्सवाचा भाग होता. एका प्रदीर्घ विरहाचा अस्त आणि भेटीच्या आनंदाचा समारंभ असं या घटनेचं स्वरूप होतं. सर्वांचीच मनं सुगंधित झोके घेऊ लागली होती. सर्वांच्या मनात सुख दरवळू लागलं होतं. बाळाराम तसे भांडखोर. बाबासाहेबांच्या कुटुंबाची वाताहत होत होती, तरी बाळाराम वेगळे राहत असत. पण काही कार्यकर्त्यांनी बाळारामाला विनविले. ते कुटुंबात राहायला आले. त्यांच्या पुढच्या सर्व वाटा मला मोकळ्या करायच्या आहेत. त्या वाटांच्या पावलांमध्ये गती धावावी यासाठी मी प्रयत्न करीन. आसवांनी भरलेले आपले डोळे रमाई पुन्हा पुन्हा भरू देत होती. आसवांसोबत स्वतःचं मन ती असं मोकळं करीत होती आणि रमाईनं स्वतःसाठी काहीही घेतलं नाही. बाळारामांनी तिला लुगड्यासाठी दिलेले पैसे तिने कसे खर्च करावेत? रमाईनं बाबासाहेबांसाठी एक धोतर जोडी घेतली, झोपण्यासाठी गादी घेतली आणि जेवायला बसण्याचा पाट घेतला. चंदनाचा सुगंध इतरांसाठी असतो, चंद्राचं चांदणं इतरांसाठी असतं, तसंच रमाईचं सर्वस्व बाबासाहेबांसाठी होतं. आणि एकोणीसशे तेवीस साली साहेब बॅरिस्टर होऊन आले. खूप लोक त्यांच्या स्वागताला गेले, हजारो लोक गेले. पण रमाईचा तर पतीच आला होता. तिच्यापुढे मात्र वेगळाच प्रश्न होता. साहेबांच्या स्वागताला कसं जावं? आपल्याला लुगडं एकच आहे आणि तेही फाटकं. फाटलेलं लुगडं नेसून मी नवऱ्याच्या स्वागताला गेले तर लोक बॅरिस्टरची बायको फाटकं लुगडं नेसून आली असं म्हणतील. माझ्या नवऱ्याची मान खाली जाईल. नाही, माझ्याकडून असं काही घडणार नाही, कदापि घडणार नाही. पण स्वागताला तर जायचंच होतं. रमाला आठवलं, कुठल्याशा सत्कारात भीमरावांना शाहूराजांनी जरीचा पटका दिला होता. तिनं तो काढला, नेसली आणि ही भीमरावांची पत्नी त्यांच्या स्वागताला गेली.
कोणाच्याही लक्षात आलं नाही. पण भीमराव उडत्या पाखरांची पिसं मोजणारा माणूस तो. शब्द ओठावर येण्याआधी अर्थ लक्षात घेणारा प्रज्ञापुरुष तो. यावेळी रमाईसाठी रडता येणं शक्य नव्हतं. हजारो लोकांचा गराडा भोवती होता. पण भीमराव यावेळी रमाईसाठी रडले. ती आसव दिसली फक्त रमाईच्या आसू भरल्या डोळ्यांना. यावेळी बाबासाहेबांच्या डोळ्यातून काळीज सांडत होतं आणि ते फक्त रमाईला दिसत होतं. रमाईच्या डोळ्यात करुणेचा डोह होता. व्याकुळ बुद्ध तिच्या नजरेत होता. रमाई ही करुणेची कविताच होती आणि भोवती हजारो लोक होते, तरी केवळ भीमरावच रमाईच्या डोळ्यातील ती करुणेची कविता वाचत होते. आसवे आसवांशी बोलत होती, काळीज काळजाशी बोलत होतं. भीमराव जय जयकारात घरी आले. दार ओलांडून आत आले तेव्हा साहेब हा मनातील सर्व भावनांच्या महोत्सवाने भरलेला उद्गार रमाईच्या मुखातून निघाला. बाबासाहेबांच्या पायावर रमाईनं डोकं ठेवलं. बाबासाहेबांच्या पायातील दोन्ही बूट आनंदाश्रूंनी भिजले. रमाईचं अंतःकरण आसवातून ओसंडत होतं. रमाई आसवांनी आक्रंदत होती. तिच्या आसवांनी तिच्या मनावरचे कष्टांचे डोंगर आणि दुःखांचे पर्वत दूर केले होते. रमाईचं मन हलकं झालं होतं आणि पिसासारखं तरंगत होतं. साहेब हा शब्द तिच्या तनामनातून निनादत होता आणि जीव रिमझिम झाला होता. रमाईनं आपल्या आयुष्याचा अमौलिक दागिना खोलीत नेला. सुखाने ती कासावीस झाली होती आणि डोळ्यांनीच खूप काही बोलत होती. रमाईच्या मनाचं आभाळ आता भरून भरून आलं होतं. रमाईचा प्राण परदेशातून आला होता. खूप तेजस्वी होऊन आला होता. तिच्या पुढे ज्ञानाचं लावण्य उभं होतं. तिच्या पुढे एक युगंधर प्रज्ञा सूर्य तळपत होता. रमाईनं सात वाजता बाबासाहेबांच्या न्याहारीची तयारी केली. पण रमाईच्या साहेबांना आता जनसागरानं घेरलं होतं. सागराला फुरसतच नव्हती. सकाळी सात वाजता तयार केलेली न्याहारी अकरा वाजता साहेबांच्या पोटात गेली. रमाईच्या वाट्याला असे निखारे आले. ती आसवांसोबत चढली. ती आसवांसोबत जगली. तिच्या डोळ्यात दुःखाचं सौंदर्य आहे. हे कासावीस करणारं सौंदर्य म्हणजे रमाई. दुःख हीच रमाईची शक्ती आहे. रमाईचं जगणं म्हणजे दुःखाचं जगणं, सुख फुलवीत जगणं. काही वेळाने गर्दी ओसरली. त्यांनी घरची अवकळा पाहिली. घराची अशी पानगळ झाली होती. घर गरिबीत गांजलं होतं. उपासानं खंगलं होतं. भीमरावांनी रमाईला विचारलं, हाती काही नसताना कसं सांभाळलंस तू घर?
रमा काहीच बोलली नाही. त्यांनी नंतर यशवंतला आणि मुकुंदला विचारलं. सगळी कहाणी त्यांनी सांगितली. साहेब आपल्या अभ्यास करायच्या खोलीत गेले. दार आतून लावून घेतलं आणि रमाईसाठी हमसून हमसून रडले. या करुणामयीनं त्यावेळी खूप रडवलं त्यांना. या रमाईनं भोगलं पण तक्रार केली नाही. स्वतः जळली पण त्याची धग कोणालाही लागू दिली नाही. तोंडातून कठोर शब्द काढला नाही. तिनं नवऱ्यासाठी अपार कष्ट उपसले पण त्याचा उच्चार तिनं नवऱ्याजवळ केला नाही. ती अशी अबोल होती. तिला माहीत होतं आपल्या प्रिय माणसासाठी अनंत यातना भोगाव्या, अनंत कष्ट भोगावेत, पण कोणाजवळ बोलू नये. आपल्या प्रिय व्यक्तीजवळही त्याचा उच्चार करू नये, सांगू नये. भोगावं. सांगितल्यानं कष्टाचं मोल कमी होतं, प्रेमाची किंमत कमी होते. कळतं, न सांगताही ते कळतं, पोचतं. नजरेच्या पुलावरून या न सांगितलेल्या गोष्टींची रहदारी होत राहते. रमाईनं नवऱ्याच्या नजरेतील कृतज्ञता भिजल्या डोळ्यांनी वाचली. आयुष्याची कमान करून तिनं दुःखाचं स्वागत केलं, सत्कार केला दुःखाचा. या दुःखांनी रमाईला काय दिलं? रमाची या दुःखांमुळे रमाई झाली. कोट्यवधी जीवांची सांस्कृतिक रमाई झाली ती. कष्टांनी रमाईला पोखरून टाकलं. दारिद्र्यानं रमाईचं शोषण केलं. एकोणीसशे पंचवीसच्या सुमारास त्यांची प्रकृती एकदमच ढासळली. बाबासाहेबांच्या मनात चिंतेचे ढग जमले. साहेब रमाईजवळ गेले. त्यांनी तिच्या कपाळावर हात फिरवला. रमाईच्या डोळ्यातलं तेज ओसरलं होतं. जड आवाजात बाबासाहेब रमाईला म्हणाले, चल रामू, आपण काही दिवस बाहेर जाऊन राहू. कशाला? थकलेल्या खोल आवाजात रमाई म्हणाली, हवा पालट होईल, तुला बरं वाटेल. नको, उगीच कशाला खर्चात पडता, होऊ दे खर्च. डॉक्टर उदगावकरांचाही हाच सल्ला आहे, जाऊ आपण. मला कुठंही जावंसं वाटत नाही. काय बरं वाईट व्हायचं ते इथेच होऊ दे, आपल्या घरात. सर्व ठीक होणार आहे रामू, तू धीर नको सोडूस. माणसानं हिंमत सोडू नये. या हिमतीच्या जोरावरच गडचे गड चढता उतरता येतात. बर, तुम्ही म्हणता तर चला, रमाई म्हणाली. आणि रमाईला घेऊन साहेब सोलापूर जिल्ह्यातील बावी इथं गेले.
तिथं भालचंद्र रामचंद्र कोठारी यांच्या मळ्यात पाहुणे म्हणून राहू लागले. नंतर काही दिवस ते विद्यार्थी आश्रमात राहिले. तिथं त्यांना काही शिकार शौकीन भेटायला आले. साहेब त्यांच्यासोबत शिकारीला निघाले. अनेकांनी सांगितलं, रमाईनंही सांगितलं, खूप उन्हं आहेत, तुम्हाला त्रास होईल, कशाला जाता शिकारीला. पण साहेब जिद्दी. त्यांनी खांद्यावर बंदूक घेतली आणि गेले. हरणांचा कळप दिसला. त्यांच्या सोबतच्या एकानं नेम धरला. नेम कसा धरायचा हे त्याला समजावून सांगण्यासाठी साहेबांनी वीरासन घातलं. बंदूक खांद्याला लावली आणि चाप ओढला. बंदुकीच्या धक्क्यानं त्यांचा तोल गेला आणि ते पडले. हनुवटीला लागलं, रक्त वाहायला लागलं. परत आल्यानंतर रमाईला ते दिसलं. रमाईनं जखमेवर गरम हळद लावली. हळद लावता लावता रमाई बाबासाहेबांना म्हणाली, छान झालं, आता परत जाणार नाही ना शिकारीला? हरणांना तुम्ही दिसताच वाटलं असेल आज चिंता नाही, शिकारीला बॅरिस्टर आलेले दिसतात, म्हणजे आज आपलं मरण टळलं. <laughs> साहेबांच्या लक्षात तिच्या बोलण्यातली खोच आली. ते गालातल्या गालात छान हसले. रामूनं आपली छान टिंगल केली याचा त्यांना खूप आनंद झाला. पण त्यांनीही कडी केली. ते म्हणाले, रामू, वाघा सिंहाच्या शिकारी करणारा युगंधर शिकारी मी. लहान सावजांना तसं वाटलं तर त्यात मला आनंदच आहे. आणि दोघेही खळखळून हसले.